माझे जो समाज सगळा जो भक्तगण येणारे माता येणार येणाऱ्या यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायणगडावरती ना ना जाणार आहे तर एक बांधवांना माझी विनंती आहे की प्रचंड वेगाना गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यायचं बीड जिल्ह्यातले विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे पूर किंवा नोकरीसाठी गेलेले आहेत कामासाठी गेलेले आहेत सगळ्या बांधवांनी माता मावले आहेत वयस्कर आहेत सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे सगळ्यांनी एकजूट दाखवायची आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचं आहे कारण तो दिवस विजयाचा आहे तो पावित्र्याचा दिवस आहे त्यामुळं प्रत्येक बांधवाने त्या दिवशी दर्शनासाठी यायचं आहे एकमेकाला भेटायला एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचं एकजूट दाखवून प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी की एकीची ती न्यायाची असणारे ती परंपरेची एकजूट असणारे ती कोणती राजकीय नसणारे बाकीचा कसलाही विषय तिथं आहे राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाही आहे किंवा राजकीय तो विषयच नाही तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या नोकऱ्यासाठी गेलेल्या बांधवांनीसुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचं आहे म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचं आहे तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य अशा बांधवांनीसुद्धा त्या दिवशी कारण इतकी मोठी मजबूत एकजूट दाखवा दसऱ्याच्या दिवशी की अशी एकजूट अशी शक्ती पुन्हा नाही झाली पाहिजे तितक्या ताकदीनं सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार प्रचंड ताकदीनं पूरक सगळे पोटे तिकडं तुफान वेगळं नारायणगडाकडं दसऱ्याच्या दिवशी येणार नाही हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त फक्त म्हणून जावं का त्याचं स्वरूप कसं असेल जरा स्पष्टपणे तो पारंपरिक दसरा मेळावा आहे परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीनं हां मी आहे हे सत्य मी जाणार आहे बोलणार पण आहे फक्त तिथं राजकीय काय होणार नाही तिथं एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा एकजुटीची म्हणा आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा आपण विखुरलेला असतो एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीच दर्शन घडवणारा तो दिवस असतो त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार आहे तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही नारायण आहे असं गडाचा म्हणलं तरी चालतंय आता मी तर जाणारच ही त्यात तर काय दुमत नाही कारण काय जे आहे ते आहेच दसरा मेळावा होणार म्हणजे होणार आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाकले पाहिजेत इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं भक्तगण तिकडे येणार कारण हे क कठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजूट दाखवण्याची कुठली पण संधी असते आणि ती आमच्यासाठी जनतेसाठी या प्रजेसाठी या गोरगरीब पिंजलेल्या लोकांसाठी दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना सम समृद्धीकडे सुख समृद्धीकडे घेऊन जाणारे कुठली तरी एक संधी असते दिवस असतो एक दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो काळ असतो आणि तो, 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 तो दसऱ्याच्या दिवशी म्हणून सगळे मराठे आणि सगळा समाज सगळं जनता शेतकरी सगळे नारायणगडावरती एकवटणार दसऱ्या मेळाव्याच्या दिवशी मुंबईमध्ये दोन नागपूरला पण असतो सावळगाव घाटला पण असतो हे सगळ्यांचे वेळा ठरलेले तुमची काही वेळा ठरलेली आहे का त्या पुण्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता पुण्या वेळेस बारा वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता सगळा बांधव सगळी जनता दर्शनासाठी सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडं पूज करणारे तुफान वेगानं फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती आहे आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणार आहेत तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शन झाले तरी दोन वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही दोन वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडं जाऊन सण साजरे करायचे कोणी मात्र दोन वाजेपर्यंत दर्शन झाले तरीही खाली उतरायचं नाही मग सगळ्यांनी दोन वाजेपर्यंत गडावरती राहायचं पण विधानसभेच्या आधी तुमचा हा मेळावा सगळे राजकीय पक्ष आपली ताकद मानले जाते की तुम्ही राजकीय दवा एक शक्ती प्रदर्शन करणार आहात नाही मी आत्ताच सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येत जे आडी अडचणी येतात जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो ही एक सुख समृद्धीकडून नेणारा प्रवाह आहे एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो एक संधी असतो तशी ही संधी या योगायोगानं त्या दिशे गेले त्याला आम्ही काय करावं ते तवाच निवडणुका घेतल्या आम्ही काय म्हणलो त्यांना त्याच टायमाला घ्या पण आम्हाला कुठेतरी भक्ताला सगळ्या जनतेला सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडं समृद्धीकडं परिवर्तनाकडं आमच्या लेकरांच्या न्यायाकडं शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठीच देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे दुःख कमी झाला पाहिजे म्हणून आम्हाला ती संधी <coughs> आता त्याला कोणी समजायचं समजायचंय का कोणी काय समजायचो ज्याचा त्याचा भाग आहे पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे पण संधी आहे ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार हा दसरा मेळावा हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला नाही तर जातीचा राजकारणाचा प्रश्नच नाही माझा प्रश्न असा आहे की जसं म्हणणं ना सुख समृद्धीसाठी दसरा असतो तर हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी घेऊन येईल का ज्यावेळेस आपण कुठलं तरी पाऊल उचलतो त्यावेळेस चालायला तर लागतं पण आता रस्त्याने चालत असताना सुखान चालावं असं वाटतं पण एखादा अर्धा काटा येतो पण कितीही बघितलं तरी काटा टोचणार पण आपण चालायचं असतं ध्येय धरू की माझा जनता माझी समाज हा समृद्धीकडं सुख समृद्धीकडे गेला पाहिजे मग ते विचार करायचा नसतो त्यामुळे चालायला तर आम्ही सुरुवात करतोय सुखे सुख बघितलंय समोर तर तिकडे चालण्याचा प्रयत्न करतोय समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही प्रयत्न तर करायला होत दसऱ्याच्या निमित्तानं केलं रावण दहन केलं जात तर तुम्हाला या म्हणजे कुठलं दहन म्हणजे राजकीय पद्धतीनं दहन कुठलं होणार आहे असं काय इथं काय भाषा नाहीये काही राजकीय नाही जातीय मांडली जाते तिथं भाषण होतात तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काय भूमिका मांडणार आहात तुमचं भाषण होणार नाही आमच्यावरती स्पर्धा करण्याचे संस्कार नाही आम्ही स्पर्धा नाही करत आम्ही लढतो चालतो जिंकतो एकजूट दाखवतो स्पर्धा करण्याचे संस्कार आमच्यात आणि काय बोलायचं त्या काही नाही दाखतेना असं आहे की आतापर्यंत जे दसरा मेळावे झाले मग तो शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेचा असेल जो ऊसतोड कामगारांचा म्हणून सुरू झालेला भगवान गडावरचा दसरा मेळावा असेल हे सामाजिक याच्यातून सुरू झाले पण त्याचं राजकीय स्वरूप आलं पुढे आणि सगळे राजकीयच त्याच्यासाठी करतात तुम्ही म्हणतात मराठ्यांनी एकत्र या कशासाठी एकत्र या शक्ती दाखवायसाठी एकत्र या पुढची दाखवायसाठी एकत्र या की कशासाठी आपल्याला खूप शक्ती आपली खूप लोक आहेत म्हणून एकत्र या काय बघा शेवटी तुम्हाला सुख समृद्धी शब्द जर तुम्ही घेतला आणि लोकांच्या दारिद्र्य तुम्हाला जर कुंकर घालायचे असले तर तुम्हाला कुठेतरी एकमेकाचं दुःख एकत्र येऊन एकमेकाशी संवाद साधून सांगायला लागत असतं एकमेकाशी सांगायला लागत असतो शक्ती दाखवायची किंवा लय मोठा आहे म्हणून एकत्र यायचं नसतं आणि त्या प्रकारात मी पडत पण नाही कधीच आणि मला आणि माझ्या समाजाला पुढे शक्ती दाखवायची गरज नाही त्याच्यामुळे मी इथं समाजाचा विषयच नाही घातला मराठ्यांचा पण नाही इथं भक्तगण आहे इथं भक्तगण इथं जातीचा राजकारणाचा विषयच नाही ही परंपरेनुसार होणार पण आपले दुःख मांडण्यासाठी आपल्या अडचणी मांडण्यासाठी कुठंतरी संधी लागती आणि योग्य वेळ यायला लागते आणि नेमकी योग्य वेळ ती लोकांच्या जनतेच्या हातात आली त्यामुळे जनता ताकतेने तिथे येणार आहे फक्त एक सांगतो पुन्हा की असं म्हणायचं नाही कुणी कि वरती नको खूप गर्दी आहे गर्दी एकमेकात आपण राहिलो पाहिजे नसता गर्दी काही काही गर्दीच्यात लांबच राहते तिकडेच पाच तीन चार किलोमीटर सगळी एकजूट दाखवा एकत्र राहा त्यातून आपल्याला पुढं जायचं